ज्या मैदानाला परंपरा इतिहास आहे असं परंपरे तालुक्यात मानाचं मैदान काधर यात्रेचं मैदान श्री भैरनाथ देवानाथ देवाची यात्रा आणि देवा या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं एक भव्य आणि या, या मैदानाचा फायनल फेरा या ठिकाणी स्वच्छ आणि धक्का सूर्यप्रकाशात पळवणारा या मैदानामध्ये जवळपास रात्री छप्पन्न गाठ जाहीर झाले होते चारशे प्लस बैलगारी स्पर्धकांनी सहभागी सात सेमी झाले सात सेमी मध्ये सात गाड्या क्वार्टर फायनल ला पात्र झाल्या आणि सात गाड्या फायनल ला पात्र झाल्या क्वार्टर फायनल आणि मालकाला प्रत्येकी दोन हजार रुपये देऊन सन्मानित करण्यात आलं आणि फायनल बैलगा आणि मालकांचा या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय आजच्या मैदानामध्ये असं झेटा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते धनवडे बापू खोरेगाव यांचं मनपूर्वक धन्यवाद आजच्या मैदानाचा लाईव्ह प्रेक्षेपण ज्यांच्या माध्यमातून झालं ते यसी ची युट्यूब चॅनल आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद मैदानाचं सुंदर असं समावेशन केलं अखिल भारतीय मैदाना शरीर संघटना अध्यक्ष आदरणीय प्रताप ताट्या जादूरने आणि आमचे सहकारी मित्र आदरणीय संपना वाघवोणे महाशिर या दोघांचं मनपूर्वक धन्यवाद त्याचबरोबर आजच्या मैदानाचं लाईव्ह अपडेट ज्यांनी दिलं ते गोलब तात्या यांचा देखील मनपूर्वक धन्यवाद त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये सुंदर असं नंबर टेकिंगचं काम पाहिलं मेदोडमधने बाळे गावकर आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद जेवढे मान्यवर आजच्या मैदानामध्ये आले त्या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पंचाने दिलेला निकाल अखिल भारतीय बैलगाडी संघटना इंदापूर तालुका आणि पंच कमिटीने जो, जो निकाल दिला आहे तो या ठिकाणी जाहीर केला जातोय आजच्या मैदानातील सातवा क्रमांक होते ना त्या क्रमांकासाठी पात्र आहे पाच क्रमांक दोन वरून गाडी आई दोजा भावाटी प्रसंग दिग्विजय जाधव आदित्य साधे मोशी मोळशी भारत फॅच द मोशी महाराष्ट्र राज्य या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्रमांक सुंदर गाडी उत्ते पात्र उत्तेजनाथ क्रमांका दोन गाडी मयूर दुर्गे दो, दो दिन एक जान अण्णा ड्रायव्हर मारे गावात शिवराज आणि त्याच्या गडीला पडला अमोल जाधव गणेश पाटणे भैया अहिरे गणेश बिलारे किशोर बिलारे यांचा बन्नी बन्नी आणि शिवराज आजच्या भागातील उत्तेजनाथ बसला पात्र आजच्या मैदानातील सहावा क्रमांक मध्ये मैदानाचा सहावा क्रमांक क्रमांक तीन वरून गाडी पाटील काझोर या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक तीन वर अण्णा पाटील गोटू पाटील जवळे चाळीसगाव एक्सप्रेस रायफल पळाला आणि त्याच्या जोड्याला पळाला राजेंद्र गाडे गोपर्डे भरत चव्हाण कुमटे धारनाथ नगर राजेंद्र निकम शिंदवलीकरांचा लाडू पडला लाडू आणि रायफल आजच्या भव्य दिवसातील सहा नंबर भैरवना देवाची यात्रा आणि या यात्रे निमित्त आयोजित केलेलं काजळ शिंदेवाडीकरांचे भव्य आणि दिव्य मैदान या मैदानातला पंचम क्रमांक पात्र तास क्रमांक चार मधून गाडी संत दि। सद्गुरू भाऊ मासन हरळ महादेव प्रसन्न आयुष उमेश खरा अण्णा कचरे कचरेवडी जाधववाडी या गाडीचा पंचम क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक चार होती तुषार शेत दडा विशाल माने पिरळेके यांचा येडा राघव पळाला आणि त्याच्या जोडीला सुधीर दायगुडे पैलाण डोंबावडीकरांचा काजल पावला काजल आणि राघव आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील पाच नंबर चे मार आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांक संपादित केला दास क्रमांक एक वर धावली गाडी सेमीला सुद्धा एक नंबर तास आणि फायनलला सुद्धा या ठिकाणी नशिबाने एक नंबर तास आलं आणि या तासावर पोहोचून आज या ठिकाणी या मैदानात

निसर्गार्दन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे सुनील नाना मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर सुंदर आणि मल्ला भव्य मैदानातील चा चार नंबर शानखरी आजच्या मैदानाचा तृतीय क्रमांक भैरनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कादळ शिंदेवाडी एक भव्य आणि दिव्य मैदानाने या मैदानचा तृतीय क्रमांक संपादित केला दहा क्रमांक सात वरून अवलेली गाडी श्री फिरंगनाई प्रसन्न श्री शांजोबा प्रसंना चिरंजीव आरव अली जगताप कारुंडे तामखडा या गाडीचा तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक अजित शेठ अमर शेठ जगताप कारुंडे अमर जाधव अटिल ड्रायव्हर तामखरा यांचा चिख्या पळाला आणि त्याच्या गडीला पडला उर्मिलाताई उर्मला शेठ गायकवाड मकुडा मार्ग शिंदसाडे शिमोगा बापूशेट आंबेकर वर्की कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पडला अर्जुनाने चिक्या अच्छा भव्य दिव्या काजडकरांच्या मनातील तीन नंबर चे वार करी आजच्या महिलांना प्रथम आणि दुनियामध्ये सुंदर अशी लढत झाली त्यामध्ये आजच्या महिलांना द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला तास क्रमांक सहा वरून धावली गाडी ज्योतिम अनुजा नितीन आवास शेवाळे हडपसा रिया प्रदीप प्रतिनिधी कात्रबा बदलापूर दत्ता पाटील झरे या गाडीच्या द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पडली तास क्रमांक सहा होती ज्योतिम प्रसन्न काळवाई प्रसन्न अनुजा नितीन आभास शेवाळे हडपसा रिया प्रदीप इथे कात्रपगाव बदलापूर का दत्ता पाटील झरे यांचा पाकऱ्या पळवा त्याच्या जोडीला पळवा बाळू कोटे येवला नाशिक बाजी ग्रुप टेंभूर निकरांचा बाजी पळवा बाजी आणि पाकऱ्याची सुंदर अशी गाय आणि द्वितीय क्रमांकासाठी पात्र गेली शिवळा माळ शिरस्कर आणि आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांक आणि रोख रुपये एक लाखाचा मानकरी बऱ्याच दिवसात या ठिकाणी बैल पळताना दिसला बरीच मैदान फायनल केली परंतु काही काळ असतो त्यामध्ये आम्ही वारंवार सांगत असतो परफॉर्मन्स इज अ टेम्पररी बट क्लास इज अ परमन्ट आणि पुन्हा एकदा तो क्लास कानी आशी या ठिकाणी पाहायला मिळाला सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये फायनल साठी पात्र जय हनुमान प्रसन्ना शौर्य शरद माने माखिंडी थैमान मृत साखरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक पाच हजेरी जय हनुमान प्रसन्ना शौर्य शरद देवी खिंडे ग्रुप या ठिकाणी बावऱ्या पळाला आणि त्याच्या आई जगदंबा अर्जुन पठारे दुराजी भाऊ खडके यांचा हरण्या पळाला हरण्या आणि बावऱ्या आजच्या भव्य अशा काजडकरांच्या मनातील एक नंबर चे मानकरी सर्व विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा पुन्हा एकदा हार्दिक असा अभिनंदन